यूथ महाराष्ट्र महाराष्ट्राचा मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी यूथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा आपल्याकडे आधी सिडको होती सर्वांना माहिती आहे की काघर कामोठा पनवेल नवीन पनवेल रोडपाली कळंबोली या भागात सिडकोने ऑलरेडी सगळं व्यवस्था केलेली आहे इन्फ्रास्ट्रक्चर सुरकोने तयार केलेला आहे म्हणजे रस्ते लाईट पाणी ड्रेनेज फुटपाथ स्कायवॉक ब्रिजेस पोलीस स्टेशन रेल्वे स्टेशन सेंट्रल पार्क गोल्फ कोर्स या सगळ्या सुविधा सेडकोनं ऑलरेडी दिलेल्या आहेत म्हणजे डेव्हलपमेंट झालेलं आहे फक्त मेंटेन करायचं काम हे महानगरपालिकेचं आहे ती करायची तर आम्हाला माहिती होतं की पनवेलमध्ये जर महापालिका आपली इथं खारघर गेलं महानगरपालिकेमध्ये तर आपल्या अवस्थानं घरगीनं घाटके होणार आहे आपल्याला आपलं स्वतंत्र वेगळी पहा पाहिजे होती आपलं काय म्हणणं होतं की आपण पनवेलमध्ये नको आहे खारघर एक वेल डेव्हलप सिटी आहे वेल well प्लॅन सिटी आहे पण हाल तुमच्या जाहीरनामामध्ये पहिला विषय आहे मालमत्ता कराचा आपण कधीच बोलवलं नव्हतो की आम्हाला मालमत्ता माल कर पाहिजे किंवा महापालिका पाहिजे पण आपल्यावरती सांगितल्याप्रमाणे मालमत्ता कर लादला गेलेला आहे आणि तो कर असा लादलेला आहे की भरपूर आहे बाजूची जी महा महानगरपालिका असेल नवी मुंबई असेल मुंबई असेल कुठे पण इतका कर कुठेच लावलेला नाही आता शहर मेंटेन करण्यासाठी जर तुम्ही इतका मो इतका लावणार असाल तर हा चुकीचा आहे अन्यायकारक आहे ह्याला आम्ही विरोध केलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आपली सत्ता आल्यानंतर पहिल्या जनरल बॉडी मिटिंगमध्ये आम्ही हा कर कमी करून घेणार आहोत आणि पाचशे स्क्वेअर पैसे कमी झाला कर वाफ करणार आहोत शेकपांनी खरं तर बंडखोरी केलेली आहे कोरोनमध्ये त्यांचा नसताना त्यांनी त्यांचे प्रीतम मात्री इथं उभे केलेले आहेत त्याच्यामुळे कुठेतरी उद्धव साहेबांना हा स्टँड इथं घ्यावा लागला आहे आणि आज तिचं सगळं जनतेची दिशाभूल करतायत आणि उद्धव साहेबांचा फोटो लावून दाखवतात की महाविकास आघाडीचे घटक पक्ष आहेत ते सोबत आहे पण खरंच तर उद्धव साहेब पूर्णपणे वेगळे आहेत आणि शिवसेनेच्या वतीने मला अधिकार अधिकृतपणे मशाला चिन्हावरती उमेदवारी मिळालेली आहे त्याच्यामुळे कुणी त्यांच्या भूतथापांना बळी पडू नये तेच मी जनतेला आव्हान करते ते जनतेची दिशाभूल करतायत खरं तर त्यांच्याकडे जो सिंबल आहे तो कुठला आहे शिट्टी म्हणजे ती कुठला अधिक सिंबल नाहीच आहे तुम्ही म्हणाल महाविकास आघाडी तर पंजाब पाहिजे तुतारी पाहिजे किंवा मशाल पाहिजे तसं सिंबल नसेल त्यांच्याकडे तर ते कसे काय होतील महाविकास आघाडीचे उमेदवार ग्रामपंचायती जे आहेत महापालिका क्षेत्रातील विधानसभा क्षेत्रातील त्याचा संपूर्णपणे आपला दौरा जसा झालेला आहे कालच आम्ही रामदासभाई आम्ही सर्वजण मिळून बरेचसे आपले महापालिका क्षेत्रातील सर्व गावं आपण कवर केलेली आहेत तो खूप छान रिस्पॉन्स मला तिथून मिळत आहे ते आपले कट्टर शिवसैनिक आहेत त्याच्यामुळे मला नक्कीच त्यांचा मत आपल्याला मिळणार आहे त्यांचा पूर्ण सहकार्य आपल्याला मिळणार जाहीरपूर्ण काही कारणच नाही आहे माझे पती स्वतःच इन्स्पेक्टर आहेत आणि बरेचसे आम्ही मद्य विक्री करणारे किंवा तिकडे ड्रग्ज विक्री करणारे पकडून दिलेला आहे त्याची कारवाई पण आम्ही केलेली आहे पण जाहीरनामामध्ये खूप विषय आपले आहेत भरपूर विषय आहेत तो खूप जाहीरनामात तो खूप मोठा होईल लेंदी होईल तर आपला फोकस जो आहे फक्त मेन मेन विचार आपण केलेला आहे फायदा ता असं नाही की आम्ही मद्यविक्रीला पुढाकार देऊ म्हणजे हे करू असा अर्थ होत नाही खरं तर आपण पाहिलं असेल की प्रत्येक वेळेस प्रस्थापित नेते हे एकत्र येतात आणि आम्हाला वेगळं पाडतात त्याच्यापूर्वी पण जेव्हा मी ग्रामपंचायत इलेक्शन लढले होते दोन हजार चौदा साली तेव्हा पण सर्व प्रस्थापित पुढारी राजकारणी एकत्र आले होते आणि आपल्याला वेगळं केलं होतं आता तोच प्रकार इथेही होतो आहे त्यांना बाहेरून आलेला किंवा उमेदवार असं त्यांना नको आहे त्यांना अशी इच्छा आहे की त्यांचाच उमेदवार इथे असला पाहिजे म्हणजे स्थानिक लोकांना स्थानिकच पाहिजे म्हणजे त्यांना बाहेरून आलेला ते उपरे समजतात आणि अशा प्रकारची ट्रीटमेंट त्यांना देतात पण मला हिनवणं म्हणजे फक्त माझा एकटीच अपमान नाही इथं जे स सत्तर टक्के बाहेरून आलेली जनता आहे मतदार आहे त्यांचाही अपमान आहे आपल्याला माहित असेल की मी मागच्या अकरा वर्ष झाले कॉलनीमध्ये काम करत आलेली आहे रिक्षा युनियन असेल फेरीवाले असतील रस्त्यांसाठी असेल पाणी आंदोलनं असतील मालमत्ता कर असेल तर मी जनतेपर्यंत पोहोचलेली आहे आणि कॉलनीमध्ये आपण काम केलेलं आहे सोबत आपण एक मराठा एकमेव हो मराठा उमेदवार आहोत तर आपल्याला जरांगी पाटील साहेबांचाही पूर्णपणे पाठिंबा आहे त्याचप्रकारे आम्ही मराठा क्रांती मोर्चामध्ये पण सहभाग घेतलेला आहे आर्थिक मदतही आम्ही केलेली आहे त्याच्यामुळे हे मतं आपल्याला नक्कीच मिळतील आणि आता मी हातात मशाल घेतलेली आहे म्हणून माझ्यासोबत कट्टा शिवसैनिक हा माझ्यासोबत आहे असं मला ठरणार नाही आहे कारण आपण तर शेकअपचं जी कामगिरी आहे तो ग्रामीण भागापर्यंत त्याची मर्यादित आहे आता आपण भारत शहरी भागामध्ये एकही शेतकरी नाही एकही कामगार नाही आहे त्याच्यामुळे शेतकरी तांब पक्ष संपुष्टात आलेला आहे शहरी भागामध्ये त्यांनी ओल्ड बनवेल म्हणाल की ग्रामीण भागावर जायचे त्यांचं आहे कार्य त्याच्यामुळे आपल्या मतसंख्येवर परिणाम अजिबात होणार नाही ही भाजपचीच खेळी आहे खरं चांगली भाजपने मुद्दा म्हणून ही पेरलेली आहेत जेणेकरून तिरंगी लढत होईल आणि त्यांचा त्याचा फायदा त्यांना होईल पण असं मी होऊन देणार नाही जनता आपल्या पाठीशी आहे तर ती उमेदवारी मला स्वतःहून आलेली नाही आहे जनतेतून आलेली आहे आणि त्याच्यामुळे जनता कुठेतरी बदल हवा आहे म्हणून जनतेला आपल्याला निवडलेला आहे तर महिलांना पनवेश शहरामध्ये किंवा ग्रामीण भागामध्ये पण स्वच्छता ग्रह नाहीयेत जाण्यासाठी तो विषय खूप गंभीर आहे आणि महिलांवर इतके अत्याचार होत आहेत त्याच्यासाठी त्याच्या विरोधी कायदा हा अजून बनलेला नाही आपल्याकडे म्हणजे तो काय कायदा आणलेला आहे पण त्याच्यावर इम्प्लिमेंट झालेला नाहीये तर असा हा कायदा कसा आपल्या लवकरात लवकर येईल आणि महिलांच्या आता अत्याच्या विरोधी कायदा जर आला तर नक्कीच हे अत्याचार थांबतील आणि जो गुन्हेगार असेल त्याच्यावर कारवाई होईल तर महाविकास आघाडीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आहे काँग्रेस आहे राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष कोण आहेत सतीश पाटील साहेब आहेत जे चालेल प्रस्थापित आद। okay, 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 नेते आहेत तिकडे काँग्रेसचे नेते कोण आहेत सुदाम पाटील साहेब जे चालेल पुढारी आहेत सांगितलं जे प्रस्तापित नेते पुढारी okay. आहेत ते आपल्यासोबत कधीच नव्हते आधी नव्हते ना पुढे नसणार आहेत पण राष्ट्रवादी काँग्रेसला किंवा काँग्रेसला मानवी जनता आपल्यासोबत आहे आपले प्रमुख विजन सांगितल्याप्रमाणे मालमत्ता कर पाणी समस्या प्रदूषण शिक्षण व्यवस्था त्रिस्तरीय आरोग्य व्यवस्था स्वतंत्र महानगरपालिका रस्ते नागरिक सुविधा ग्रामीण प्रभित विषय वीज पुरवठा सार्वजनिक वाहतूक व्यवस्था हे आपले मुख्य विषय आहेत आणि जनतेला आवाहन करेल की आपण सर्वांनी जर धगधगती मशाल हाती घेऊन इथे सर्वजण पोहोचला घराघरात पण पोचला सत्ता परिवर्तन करत आपले हे सर्व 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 आपले जे काय वचननामामध्ये आपण जे काही लिहिलेले आहेत ते सर्व आपण पूर्णपणे करू नेते जरी नसले तरी त्या पक्षाला मानणारा जो मतदार वर्ग असतो म्हणजे पवार साहेबांचा चेहरा बघून जो मतदार मतदान करतो तो आपल्यासोबत कारण नेता तिथं जरी असला तरी राज्यात महाविकास आघाडी कायम आहे महाविकास आघाडीतला तीन प्रमुख पक्षांपैकी एक पक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आहे आणि त्या पक्षाच्या अधिकृत उमेदवार लीनाताई अर्जुन गराडे असल्यामुळं सुज्ञ मतदार मतदान करताना महाराष्ट्र राज्यातील महाविकास आघाडी डोळ्यासमोर ठेवून मतदान करणार आहे त्यामुळं काही ठिकाणी जिल्हाध्यक्ष किंवा मोठे पदाधिकारी जरी आमच्यासोबत दि, दिसत नसले तरी त्या विचारधारेचे मतदार हे आपल्यासोबत आहेत त्यांचा आम्हाला रिस्पॉन्सही आहे आणि तो मतपेटीमधून व्यक्त होईल याची आम्हाला खात्री आहे महाराष्ट्र महाराष्ट्राचा